पुढची बातमी बघूया. जुन्नरमध्ये टोमॅटोवर 5 ते 6 प्रकारचे व्हायरस आढळून आल्याचं समोर आलेलं आहे. टोमॅटोचा हब अशी ओळख असलेल्या आणि उन्हाळी हंगामात उत्तर भारताला सर्वाधिक tomato निर्यात करणाऱ्या पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर आणि आंबेगाव परिसरात यंदा tomato पिकावर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात विषाणूजन्य गोष्टी आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे उत्पादक धास्तावलेत. संपूर्ण हंगाम वाया गेल्यानं ते आर्थिक संकटातही सापडलेले आहेत. गेल्या 15 दिवसांपासून ठिकठिकाणच्या शेतकऱ्यांना या रोगाची लक्षणं आढळल्यानं कृषी विभागाकडे या संदर्भात तक्रार देखील करण्यात आलेली आहे. उपविभागीय कृषी अधिकारी आणि कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकाऱ्यांनी दखल घेत मंगळवारी तालुक्यातल्या रोगग्रस्त बागांची पाहणी केली. यामध्ये सुमारे 50% बागांवर या विषाणूंचा प्रादुर्भाव झाल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळे आता tomato उत्पादक शेतकरी चांगलाच संकटात सापडला आहे.
कोरोनाचा प्रादुर्भाव होताच, पण आता हे नवीन व्हायरसचा प्रकार आल्या कारणामुळे आमचा मालच शेतामध्ये निघणारं उत्पन्नच मार्केटपर्यंत पोहोचत नाही. जर 100% मालामध्ये आम्हाला 70% माल हा फेकूनच द्यावा लागतोय आणि 30%च माल आमचा मार्केटपर्यंत जातोय. त्याच्यामध्ये तोडण्याची मजुरी आहे, बाकीचं भांडवल आहे, कीटकनाशक आहे, मल्चिंग पेपर आहे, शेणखत, बेसल डोस आणि वॉटर सोल्युबलची जी खतं आहेत ती आणि मजुरी, हे सगळं जर हिशोब केला आणि मार्केटपर्यंत जर गाडी भाड्याचा विचार केला तर आमच्या हाती फक्त तोड्यामागं एक 500 ते 700 रुपये शिल्लक राहतात. त्यात घरच्यांची मजुरी आमची फिटतसुद्धा नाही.
130 हेक्टर क्षेत्रावर ह्या व्हायरसमुळे किंवा ह्या व्हायरस कॉम्प्लेक्समुळे प्रादुर्भाव झाल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे. साधारण नारायणगाव, राजुरी, येडगाव ह्यासारखी जी 17 गावं आहेत, ह्या 17 गावात प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असल्याचं ज्या शेतकऱ्यांकडून आपल्याला तक्रारी येत आहेत त्यानुसार आपल्या निदर्शनास आलेलं आहे.
जुन्नर आणि आंबेगाव परिसरामध्ये टोमॅटोचं मोठं उत्पादन घेतलं जातं आणि याच परिसरामधल्या ज्या tomato उत्पादक शेतकऱ्यांच्या बागा आहेत त्या टोमॅटोवर आता हा विषाणूजन्य रोग पसरलाय. त्यामुळे हे शेतकरी सगळे हवालदिल झालेत. याचबद्दलची अधिक माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रायचंद शिंदे आहेत सध्या. रायचंद, आपण बघितलं तर ही खूप शेतकऱ्यांना हवालदिल करणारी बातमी आहे. tomato पिकावर आता विषाणूजन्य रोग पडलेला आहे. कृषी विभागाचे अधिकारी आले होते, त्यांनी सगळी पाहणी केली. काय नेमकी यामागची कारणं सांगितली जात आहेत? रायचंद, या सगळ्या बातमीबद्दल नेमकं काय सांगताय?
अजिंक्य, आपल्याला माहिती आहे उन्हाळी हंगामामध्ये सर्वात जास्त उत्तर पुणे जिल्ह्यात इथं tomato पिकवलं जातं. उत्तर भारताला इथून खूप मोठ्या प्रमाणात निर्यात होत असते. पण यावेळेस असं झालेलं आहे का तिरंगापासून तर इतर काही व्हायरस असे एकूण 5 ते 6 व्हायरस टोमॅटोमध्ये सापडत आहेत आणि त्यामुळं जरी माझ्या मागच्या बाजूला आपण पाहतोय की हिरव्यागार बागा आहेत, पण यामधली फळं जी आहेत तोडणीला येण्यापूर्वीच ही फळं आतून कापुसल्यासारखी होत आहेत, वजनाला हलकी होत आहेत आणि अगदी मुळीपासून तर फळापर्यंत हा व्हायरस आहे. असे 6 प्रकारचे व्हायरस आहेत. त्यामुळं पीक तोडणीला येताना, फळ तोडणीला येताना लालबुंद होण्याच्या ऐवजी ते पिवळं पडते, कापूसल्यासारखं होते, वजन कमी त्याचं भरते आणि मग प्रत्यक्षात मालच निघत नाही. सध्या मार्केटला सुद्धा रेट कमी आहेत. शेतकऱ्यांनी लाखो रुपये यावरती खर्च केलेले, साधारण 1 एकरसाठी 2.5 लाखाच्या दरम्यानचा हा सगळा खर्च गेलेला असतो आणि जर हातामध्ये काहीच राहत नसेल तर मग शेतकऱ्यांनी करायचं का, हाही मोठा प्रश्न आहे. काल ज्यावेळेस जिल्हा कृषी अधिकारी असतील किंवा कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी असतील यांनी तालुक्यातल्या बऱ्याच ठिकाणी पाहणी केली, काही नर्सरींना सुद्धा भेट दिली.
हा हा
या मुळातच जी रोपं असतात ज्या नर्सरीमधून लागवडीसाठी येत असतात या रोपांमधून हा प्रादुर्भाव झाला आहे का, वातावरणातले काही इफेक्ट आहेत, कारण टेम्परेचर सुद्धा मागच्या काही वर्षात सातत्याने वाढतंय आणि हा सुद्धा सगळा परिणाम यावरती घडतोय का, अशा सगळ्या बाजूनी कृषी विज्ञान केंद्र आणि जिल्हा कृषी अधिकारी या सगळ्यांचं यावरती लक्ष ठेवून हे सगळी मंडळी आहेत. याच्या काही टेस्टिंग सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. नेमकं आता कशामुळे हे सगळं घडतं, सीडमधले काही प्रॉब्लेम आहेत का, सीड ट्रीटमेंट नंतरचं काही झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीचं पुढच्या काळात हे सगळं पाहिलं जाणार आहे. पण हे खूप मोठा संकेत आहे, खूप मोठा धोका आहे. एकेकाळी फक्त तिरंगा नावाचा व्हायरस या परिसरात सापडत होता, त्यामुळं मोठं नुकसान होत होतं.
हा हा
आता मात्र लागवड झालेल्या जवळजवळ 50%, कारण कृषी विभागाकडे फक्त 130 एकरच्या तक्रारी आल्या आहेत किंवा या लोकांना फक्त 130 एकरपर्यंत प्रादुर्भाव झाल्याचं लक्षात आले. पण सरसकट बहुतेक ठिकाणी हातात आलेलं पीक ज्यावेळेस तोडणीला येतं त्या दरम्यान हे व्हायरस लक्षात येत आहेत आणि ही पीक तोडणीपूर्वीच खराब शेतामध्ये होते, त्यामुळे मार्केटला जातच नाही. त्यामुळे या परिसरातल्या tomato शेतीचं भविष्यातलं खूप मोठं अर्थकारण कोलमडणार आहे. अजिंक्य,
रायचंद, आणि आपण जसं मगाशी म्हणालात की tomato पिवळा पडतोय, गर नाहीये फळाला आतमध्ये आणि त्यामुळे वजनाला भरत नाहीये, प्लास्टिक tomato असं म्हणतायत शेतकरी याला. एकतर शेतकऱ्यांचे यामध्ये प्रचंड नुकसान आहेच, 50% जास्त बागांवर याचा परिणाम झालाय, त्यामुळे उत्पादनामध्ये देखील याचा मोठा परिणाम होणार आहे. आपण जसं म्हणालात शेतकरी हवालदिल झालेत, कृषी तज्ज्ञ नेमकं आता या सगळ्याबाबत काय म्हणतात?
कृषी तज्ञांनी सुद्धा यावरती ज्यावेळेस या ठिकाणी सगळी पाहणी केलेली आहे त्यानंतर याचे काही सॅम्पल आहेत हे लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवलेले आहेत. पुढच्या काळामध्ये हे सगळं ज्यावेळेस हाती रिपोर्ट येतील त्यानंतर हे लक्षात येईल. कृषी तज्ञांच्या मते आणि कृषी विभागाच्या वतीने अजून तरी या भागामध्ये कुठले पंचनामे झालेले नाहीत, कारण एखादं संकट मोठ्या स्वरूपात येतं ज्यावेळेस त्याची राजकीय सगळी पार्श्वभूमी तयार होते, नागरिकांचे तक्रारी जातात, त्यानंतरच या सगळ्या गोष्टींच्या पंचनाम्याचे आदेश दिले जातील.
बर
पण अजून तरी कोणते पंचनामे झालेले नाहीत आणि कृषी विभाग मात्र आता सध्या फक्त चौकशी आणि नेमके किती ठिकाणी प्रादुर्भाव झाला या गोष्टींचा तपास सुरू आहे. पुढच्या काळात हे सगळं पाहावं लागणार आहे, एकूण किती क्षेत्रावरती, कारण आता या स्टेप ज्या आहेत 2-3 प्रकारच्या लागवडीच्या, आता काही तोडणीला आलेले आहेत, काही लागवड झालेले आहेत आणि काही बागा शेतकऱ्यांनी शेतामध्येच फेकून दिलेले आहेत उपटून, कारण तोडणीपूर्वी सगळी पिकं खराब, फळं खराब व्हायला लागली आहेत.
बर रायचंद, अंदाजे नुकसान किती होऊ शकतं, काय नेमकं त्याबद्दल शेतकऱ्यांचं म्हणणं आहे?
अजिंक्य,
आणि आपण काही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया देखील पाहिली, हवालदिल झालेत ते, हंगाम पूर्ण वाया जाण्याची भीती वाटते त्यांना. रायचंद, त्याबद्दल नेमकं काय सांगा?
बरोबर आहे. आपल्याला साधारण एकट्या जुन्नरचा विचार जर केला तर उत्तर पुणे जिल्ह्यात जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या 4 तालुक्यात मोठ्या प्रमाणात ही लागवड होते. नारायणगाव हे सगळ्यात मोठं मार्केट आहे, या ठिकाणून सगळी निर्यात होत असते उत्तर भारतामध्ये.
बरोबर.
सध्या कंडिशनला 3000 एकरवरती सगळी लागवड आहे, पण यातलं 50% पीक जवळजवळ या कंडिशनला वाया गेलेलं आहे. हिरवगार दिसणारं पीक आतून मात्र पूर्ण पोखरलेलं आहे, मुळीपासून तर फळापर्यंत. त्यामुळं साधारण 50% म्हणजे 1500 एकरपेक्षा जास्त हे क्षेत्र खराब असण्याची शक्यता आहे. अजूनही शेतकऱ्यांच्या तक्रारी आणि लेखी पंचनामे किंवा लेखी तक्रारी या सगळ्या कृषी विभागाकडे करण्याचं काम सुरू आहे. नेमकी फिगर किती ही सगळी पुढच्या काळात लक्षात येईल, पण कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी मात्र सांगतायत किंवा शेतकरी सुद्धा सांगतायत का 50% जास्त ही आकडेवारी ज्यावेळेस कागदावरती येईल त्यावेळेस कळेल. पण सध्या तरी उभ्या बागा त्यामधून निघणारं उत्पन्न हे खूपच कमी आहे, त्यामुळं खूप मोठं नुकसान या कंडिशनला सध्या तरी दिसतंय.
रायचंद, असेच आमच्या सोबत राहा. काही इतर प्रतिक्रिया देखील आपल्यापर्यंत येत आहेत याच संदर्भातल्या, कारण tomato पिकावर याआधी 6 वेगवेगळ्या प्रकारच्या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळालेला नव्हता. प्रतिक्रिया आपण पाहूया पुन्हा एकदा, त्यानंतर आपण रायचंद यांच्याकडे जाऊया.
न्यूट्रिशन ज्यांनी फॉलो केलेलं आहे किंवा गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस ज्यांनी फॉलो केलेले आहे त्या शेतकऱ्याकडं आम्हाला असा व्हिजिट केल्याच्या नंतर अनुभव आला की त्यांच्याकडं ह्या व्हायरस कॉम्प्लेक्सचा जो रिपोर्ट आहे हा कमी आहे आणि फ्रूटसुद्धा चांगल्या पद्धतीने आहेत. तर ह्याच्यामार्फत आम्ही वेगवेगळे व्हायरससाठी रिकमेंडेशन आम्ही हा देतच आहोत आणि त्याच्यानुसार शेतकऱ्यांनी ते फॉलो करून त्याचं मॅनेजमेंट जर केलं तर आपल्याला हमखास शेतकऱ्याची जी आर्थिक हानी होणार आहे हे आपल्याला थांबवता येणार आहे.
तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो व्हायरस दिसतोय तर त्याचं मेन कारण आहे व्हेक्टरमुळे तो ट्रान्समिशन होतो, म्हणजे मावा, तुडतुडे, सफेद माशी, फुलकिडे ह्या किडींमुळे हा रोग जास्त प्रमाणात फैलावतो. आपल्याला जे काही नॅचरल कॅलॅमिटीज, नॅचरल बॉर्डर आपण म्हणतो तर ते आपण घेणं गरजेचं आहे. बॉर्डर क्रॉप म्हणून जे मका असेल किंवा आपल्याला शेडनेट लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ती कीड आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही.
आपण या प्रतिक्रिया देखील पाहिल्या. कृषी तज्ज्ञ आहेत आणि त्या कृषी तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे किडीमुळे देखील हा प्रादुर्भाव वाढलेला आहे. कदाचित त्या सोबतच काही इतर देखील भाग आहेत, इतर देखील कारणं आहेत की ज्या कारणांमुळे tomato पिकावर हे नवे व्हायरस आढळून आलेले आहेत. पण याचा थेट फटका tomato उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. हवालदिल ते झालेत, कारण जवळपास 50% काही जास्त प्रमाणामध्ये पिकं खराब झालेली आहेत आणि उत्पादनावर याचा खूप मोठा परिणाम आता जाणवताना दिसतोय.